जय आदिवासी. दोस्त हो, शाळा म्हणजे फक्त इन्फ्रास्ट्रक्चर नसतं, तर गुणवत्ता असते. अंततः चॅम्पियन तोच ठरतो जो पायातले बूट फाटके आहेत की नाही याची पर्वा न करता फक्त धावतो आणि स्पर्धा जिंकतो. कारण यशाचं मूळ असतं जिंकण्याच्या मानसिकतेत. कसं ते सांगतायत शासकीय आश्रमशाळा titwe इथले मुख्याध्यापक श्री एकनाथ नवले सर. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, तुम्ही मूळचे देवठाणचे.
हो.
म्हणजे मग स्थानिक परिसरातून आल्यावरती मुख्याध्यापक म्हणून अशा ठिकाणी काम करताना कोणता फायदा होतो?
काय झालं मॅडम, मीच मुळातला ग्रामीण भागातला. या ठिकाणी 20 वर्षापूर्वी दळणवळणाची साधनं नव्हती. ज्यावेळेस मी ह्या शाळेत होतो, माझ्या देवठाण या गावी, माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यावेळेस या शाळेची 72ला ओपनिंग झालेली आहे, 1972ला. त्यावेळेस मला इतका आनंद झाला की आदिवासींसाठी आश्रमशाळा तयार होते आपल्या परिसरामध्ये, याचा मला गगनात मावेशाना आनंद झाला. आणि त्यामुळे मी पायी पायी, आमचं इथं नातेवाईक आहे तिथं पायी पायी येत असताना मी डोळ्या म्हणजे मी पॅन्टवरच होतो छोट्या, आणि ती मला शाळेची ओपनिंग झाली त्यावेळेस मला असं वाटत होतं की भविष्यात या शाळेत जर मला टाकलं शिक्षणासाठी तर मला खूप आनंद होईल.
<laughs>
पण ह्या शाळेमध्ये न टाकता आई वडिलांनी मला दुसऱ्या नातेवाईकाकडे शाळेत टाकलं. पण नंतर माझे स्वप्न असे झाले की मी ह्या शाळेत जर शिक्षक म्हणून आलो, शिक्षक म्हणून मला संधी मिळाली नाही, पण मुख्याध्यापक जर आलो, मुख्याध्यापक म्हणून जर आलो तर मला माझ्या जी डोक्यात संकल्पना आहे, कारण मला माहिती होतं त्यावेळेस की या शाळेला 52 एकर भूखंड मिळालेला आहे. आणि 52-72ची स्थापना आहे. कारण ज्यावेळेस या खात्यामध्ये पूर्वी कसं होतं, आदिवासींच्या कल्याणासाठी ज्या योजना राबवण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी आदिवासी निदेशालयाची स्थापना केली गेली होती. पण 72 ते 84च्या दरम्यान नंतर आदिवासी विकास विभाग मंत्रालय स्वतंत्र मंत्रालय स्थापना झाली आणि त्याच्यानुसार ह्या आश्रमशाळा चालत आलेल्या आहे. मग अशा आश्रमशाळेमध्ये मला जर मुख्याध्यापक मिळत असेल तर मी निश्चितच ह्या भूखंडामध्ये एक नावाजलेली शाळा म्हणून, एक मॉडेल स्कूल म्हणून मी कशी तयार करेल याचा मला आनंद निश्चित होईल आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार. आणि ती संधी मला मिळालेली आहे. एक वर्ष झालेलं आहे, अजून एक वर्ष माझी सेवा राहिलेली आहे. एक वर्षात निश्चितच मी या ठिकाणी वेगळं काहीतरी शासनाला किंवा आपल्या आदिवासी विकास विभागाला करून दाखवील अशी माझी मनाची इच्छा आहे.
यात काही शंकाच नाही.
यात काही शंकाच नाही मॅडम, काहीच शंका नाही.
सर, 2021ला तुमच्या शाळेमध्ये पासवर्ड वाचन अभियान राबवलं गेलं, त्याबद्दल जरा सांगा.
मॅडम, ATC अपर आयुक्त कार्यालय नाशिक यांच्याकडून 2021ला जे पासवर्ड अभियान राबवलं गेलं, 2021चा जो कालावधी होता हा कोरोनाचा होता, त्याच्यामुळे बरेचसे मुलं हे शिक्षणापासून वंचित होते. मग 5000 मुलांना तो त्यांचे विचार आणि प्रवृत्तीला संधी मिळावी म्हणून पासवर्ड हा कार्यक्रम आपल्या NGO मार्फत कार्यालयाने तो आयोजित केला.
सर, दिनविशेषांच्या अनुषंगानं तुमच्या शाळेमध्ये वेगवेगळे दिन पाळले जातात, त्याबद्दल ऐकायला आवडेल जरा.
हो, काय आहे मॅडम, आमच्याकडे लहान मुलांचे पण आम्ही जे म्हणजे जन्मतारीख जी मुलांची असते त्यानुसार आम्ही त्यांचे वाढदिवस पण साजरे करतो आणि त्या अनुषंगाने आपले जे राष्ट्रीय थोर विभूती होऊन गेले आहेत भारतामध्ये, त्यांचे आपण दिनविशेष साजरा करतो. उदाहरणार्थ वाचन प्रेरणा दिन हा डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा हा 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण साजरा करतो. का ती महान व्यक्ती देशाचे राष्ट्रपती होऊन गेलेली आहे आणि त्यांच्याकडे जी श्रीमंती होती ती फक्त पुस्तकांचाच खजिना होता आणि हा खजिना लक्षात घेऊन म्हणून तो दिवस आपण आमच्या शाळेमध्ये वाचन प्रेरणा दिन हा 15 ऑक्टोबर म्हणून आम्ही साजरा करतो.
26 नोव्हेंबरचं.
26 नोव्हेंबर हा आम्ही संविधान दिन म्हणून साजरा करतो. आपलं संविधान, आपलं हक्काचं संविधान म्हणून तो दिवस मुलांना उद्योग हे करण्यासाठी त्यांना वेगळं मार्गदर्शन करून त्या दिनाचं महत्व,
म्हणजे कायद्याची कलम त्यांना जास्त चांगली समजावी यासाठी
कायद्याची कलम समजण्यासाठी एवढंच नाही तर गावात सुद्धा आम्ही त्याची प्रभात फेरी काढून गावात सुद्धा त्याचं हे करतो, का प्रबोधन करतो की ह्या दिवसाचं महत्व काय आहे.
प्रबोधन करता. अरे वा.
त्यातून मग गावातले जे काही टवळकी मुलं असतील त्यांच्या डोक्यात सुद्धा एक प्रकारचा प्रकाश पडतो की आपण कुठेतरी आपली पावलं ही तिरपी पडतायत, म्हणून ह्या दिनाचं महत्व लक्षात घेऊन मग आमच्याकडून काही त्यांना ऐकावंसं वाटत असेल तर आम्ही त्यांना आमच्या सभेला येण्यासाठी आम्ही त्यांना सांगतो आणि मग ते हो, मग गावकरी काही सभासद येऊ शकतात, ते ऐकतात आणि त्यातून त्या दिनाचं महत्व ते पटवून घेतात की संविधान हे काय होतं, किती महान आहे, कायद्याचा हक्क काय आहे, कायद्यामुळे आपल्याला बरेच संरक्षण झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना ज्ञानात भर पडते.
हो. अच्छा, मग गावकरी सुद्धा येऊन ते ऐकतात. सर, शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आश्रमशाळेची उन्नती कशी साध्य करता येईल, त्यात मुळात त्रुटी काय येतात आणि त्या दूर कशा करता येतील?
काय झालं मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती हा जो फंड येतो हा शाळा सुधारण्यासाठी, शाळेचा कायापालट होण्यासाठी अतिशय उपक्रम एकदम छान आहे. हा जो निधी मिळतो हा शाळेच्या कायापालट अंतर्गत झाला तर आपण त्याची जी मला वाटतं 16-17 मध्ये काय हे आलेलं आहे SMC, त्यालाच आपण शाळा व्यवस्थापन समिती म्हणतो. पण नंतर त्यांनी मला वाटतं 19-20 नंतर हा फंड वाढवलेला आहे, 5 लाख केलेला आहे. आणि 5 लाखामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आरोग्य विभाग असेल, ज्या काही आपण का लाईट असेल, पाणी असेल, याच्यासाठी तो खर्च करण्यासाठी तो शासनाने दिलेला आहे. त्याच्यानंतर शाळेचं कायापालट असेल, गुणवत्ता वाढवण्यासाठी वर्गाची सजावट असेल, सुशोभीकरण असेल, अशा अनेक बाबींसाठी हा फंड दिलेला आहे. पण मध्यंतरी अडचण काय येते, कोविड नंतर आम्हाला या फंडाला शासनाकडून 20-21 आणि 21-22 आणि 22-23 अजून फंड आलेला नाहीये. पण जो जुना फंड शिल्लक आहे, बॅलन्स आहे, तोच आम्ही वापरतोय मुलांच्या हितासाठी, मुलांच्या आरोग्यासाठी, गुणवत्तेसाठी किंवा ज्या काही रिस्क फॅक्टर आहे शाळेमध्ये, रिस्क फॅक्टरमध्ये आम्हाला दूर करण्यासाठी आम्ही तो फंड वापरतो आणि निश्चितच त्यापासून आम्हाला निश्चितच फायदा होतोय आणि मुलांची गुणवत्ता पण त्याच्यातून वाढते.
टिटव्याच्या आश्रमशाळेमध्ये विशाखा समिती ही अत्यंत सक्रियरित्या काम करते आणि त्याच्या मीटिंग सुद्धा दरमहा घेतल्या जातात. आत्मसंरक्षणाच्या धड्याबाबत सुद्धा या मुली कुठेही कमी नाहीयेत. जाणून घेऊया हे सगळं कसं साध्य होतं ते त्यांच्याच स्त्री अधीक्षिका संगीता कोळी यांच्याकडून.
ओके.
योगामध्ये अनेक प्रकार आहे. त्यामध्ये power yoga, rhythmic yoga, sports yoga, पारंपरिक योगा. आजकालच्या विद्यार्थ्यांना पारंपरिक योगा करायला लावला की कुठेतरी कंटाळवाणी वाटतो. त्या बदले अगर स्पोर्ट्स योगा त्याच्यासोबत संगीताची जोड दिली तर मुलं खूप उत्साहाने करतात. असाच प्रयोग मी माझ्या शाळेत केला आणि मुलं खूप उत्साहाने करतात. रिधमिक योगा करताना मुलं कितीचाही ग्रुप असू शकतो, 50चा असतो, 40चा असतो, हे आपल्यावर डिपेंड आहे. पण योगा शिकवताना काही काळजी घेणं देखील गरजेचे असतात. रिधमिक योगा करताना अनेक वेगवेगळ्या गटासाठी वेगवेगळा असतो. मी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिकवताना sports yoga with rhythmic yoga हा शिकवते. बॅक क्रंच हा एक आसन प्रकार आहे. केरळमधली एक खुशी विद्यार्थिनी आहे, तिचा 11चा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आमच्या शाळेतली विद्यार्थिनी भामी हीच तोच प्रकार 16 वेळेस करते. याचा आमच्या शाळेला आणि डिपार्टमेंटला खूप अभिमान आहे.